नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्वेताजीत ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि मी बसले आहे रिक्षामध्ये, तर चालले मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये गणपतीच्या मूर्त्या वगैरे बघायच्या आहेत, असंच फिरत फिरत चला बोलू जाऊया मार्केट बघायला. तर काय काय आले मार्केटमध्ये आणि थोडं काम पण होतं, त्यामुळे रुद्र आणि मी आम्ही दोघं रिक्षामध्ये बसलो आणि रिक्षामध्ये कोणीच नव्हतं, त्यामुळे मस्त एन्जॉय करत गेलो आम्ही मार्केटला. तर हे आमचं रोड आहे, म्हणजे आम्ही इस्लामपूरमध्ये राहतो, त्यामुळे हे तुम्हाला दिसत असेल तर हे आमचं इस्लामपूर आहे आणि खूप छान आहे इस्लामपूर आमचं. आणि ख- सर्वांनी सपोर्ट करा, जे कोणी इस्लामपूरचे असतील त्यांनी तर नक्कीच आपल्या चॅनलला व्लॉग करा. आणि खरंच मार्केटमध्ये पोचल्यानंतर ज्या मूर्त्या बघितल्या खरंच भारी वाटलं. साक्षात म्हणजे बाप्पांचं दर्शन तेव्हाच झालं आम्हाला. मूर्त्या तर भारी, एक नंबर मूर्त्या होत्या आणि सर्व छान मूर्त्या होत्या. आणि रुद्राचं चाललेलं फोटो वगैरे काढायचं बसायचं, पण कसं ते टेबल होतं त्यामुळे ते हलत पण होतं. आणि त्याच्यानंतर रुद्र रुद्राने पहिले गेल्या गेल्या दर्शन घेतलं, कारण का अक्कल असते लहान मुलांना, आपल्याला सांगायची पण गरज नसते जर तसे संस्कार असतील तर. तो गेला तिथं, त्याला बोलले मी फोटो काढायचा आहे, तोवर हा जाऊन तिथे पाया वगैरे पडून निवांत आपला बसल्या मूर्ती बघत. त्याच्यानंतर गेले साडी मार्केट दुकानामध्ये. तर मी शॉपिंग इस्लामपूरमध्ये सा मनालीच दुकानामध्ये जाते, सा मला साडी वगैरे काय घ्यायची असेल तर. आणि ह्या साड्या तुम्हाला दिसत असतील आणि ह्या फक्त तीनशे रुपयाला साड्या आहेत. कोणतीही साडी तुम्ही घ्या फक्त तीनशे रुपयाला. आणि कसं आहे, व्हिडिओ वगैरे काढायचे असतात रेग्युलरसाठी, यूजसाठी, जरी आपण त्याच्यानंतर हां जुनी वगैरे झाली तरी घरात वेअर करू शकतो अशा साड्या, मस्त फॅन्सी पण आणि छान बजेट पण मस्त तीनशे रुपये. तर कोणतीही साडी घ्या तीनशे रुपयाला. आणि ही साडी मला बऱ्यापैकी छान वाटली. बऱ्याच भरपूर म्हणजे ब साड्या फक्त मला दोनच घ्यायच्या होत्या, पण मी एवढा म्हणजे तास माझा तिथंच घुमला असेल बहुतेक. मी साड्या बघतच होते. जाऊन अर्धा तास झाल्यानंतर त्यांना विचारलं की हा व्हिडिओ वगैरे घेतली तर चालते का, ते बोलले ठीक आहे घेऊ घेऊ शकता. आणि भरपूर ताई पण होत्या साड्या वगैरे घ्यायला, पण असंच हिनी घेतली का ती ती असं लक्षात चाललेलं, अरे हिला कशा छान भेटतात मला का नाही असं चाललेलं. पण भरपूर व्हरायटी खूप होती. तीनशे रुपये म्हणजे काहीच नाही असं बघायला गेलात तर. एखाद्या दुकानात आपण गेलो तर ही साडी आता पाचशेशिवाय किंमत सांगत नाही, पण ह्या साड्या फक्त इथे तीनशे रुपयाला आहेत. आणि पाहिजे तशा तुम्हाला साड्या आणि ट्रेंडिंग साड्यासुद्धा आहेत. बघा ही ट्रेंडिंगमध्ये साडी आहे, तर ती खाली ब्लूमध्ये वगैरे दिसतात, त्या ट्रेंडिंग साड्या पण तीनशे रुपयालाच आहेत. तर प्लीज जे कोणी असतील इस्लामपूरचे त्यांनी नक्की व्हिजिट करा, छान साड्या आहेत, नक्की त्यां खरंच जाऊ शकता तुम्ही. आणि इकडे कसं मानपान वगैरे करायला साडी वगैरे असली तर खरंच म्हणजे मानपान करायचं असतं छ साडी देऊन ज्यावेळेस नवीन कोण आलं तर त्यांच्यासाठी तर खरंच अप्रतिम साड्या आहेत. आणि एक सो एक तुम्हाला पाहिजे तसं कापड पण एक नंबर आहे, नक्की जाऊन व्हिजिट करा सर्वांनी. तर हा व्लॉग पूर्ण बघा आणि मी साड्या घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवेन डायरेक्ट. तुम्हाला व्हिडिओमध्येच दिसणार आहेत साड्या माझ्या मी घेतलेल्या त्या. आणि मी साड्या काढून ठेवलेल्या, रुद्राला बोले जरा लक्ष दे इकडं, कारण का कसं असतंय लगेच उचलतात हो साड्या, <laughs> त्यामुळे रुद्राला जरा लक्ष ठेवायला सांगितलेलं. तोपर्यंत मी साड्याच बघत होते. माझं म म्हणजे मी दोन चार काढल्या साड्या, दोनच घ्यायच्या होत्या पण दोन चार साड्या काढल्या होत्या, पण त्यात ही घेऊ का ती घेऊ असं चाललेलं. तर खरंच खूप छान व्हरायटी आहे, नक्की विजिट करा, नक्की म्हणजे नक्की, कारण का मला तर व्हिडिओ काढायचे असतात, त्यामुळे मला साड्या लागतात वेगवेगळ्या. तर जायचं जायचं होतं आणि दुसरं एक काम होतं, त्यामुळे फक्त बोलू विजिट करायला जाऊया. घ्यायच्या होत्या पण तेव्हाच घेणार होत्या असं नव्हतं, पण पसंतच पडल्या बोलल्यानंतर काय बोलले ठीक आहे दोन तरी घेऊया परत काय. आणि हा सेल कायमच हा सेल कायम असते, तीनशे रुपये साडीचा कायम सेल असते. तर नक्की विजिट करा. ही बघा ही साडी तर मला एवढी आवडली, खरंच खूप छान होती, पण मी दोन ऑलरेडी फिक्स केल्या होत्या साड्या. आणि आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि डेकोरेशनसाठी खरंच व्हरायटी खूप छान होती, खूप व्हरायटी तुम्हाला पाहिजे तसे. म्हणजे मला तर असे दरवाजासाठी पाहिजे होतं, पण मी बघायला गेली होती, शॉपिंगचं एवढं काही नव्हतं. कसं असतंय मार्केटला गेल्यानंतर नाही नाही बोलत आपली बरीचशी शॉपिंग होतं, फक्त कसं असेल खिशात पाहिजे मनी. तर नंतर मग रुद्र चाललेलं, इकडं पण स्टॉल होता आणि तिकडं पण छान होती व्हरायटी. तर कॅमेरा आमचा जरा उलटा झाला आहे रुद्रानी, रुद्राच्या ह्याच्यात गडबडीत. आणि इकडे बघा खूप छान छान इकडे पण खरंच, आणि रेट पण खूप कमी होता म्हणजे ह्याचं डेकोरेशनच्या साहित्याचं. तर चला बाय. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि कालची शॉपिंग मी साड्या घेतलेल्या आहेत, साड्या घेतलेल्या आहेत दोन. तर ही नथ घेतले, तर ही बघा मस्त आहे, मी घातली होती, छान वाटली मला म्हणून मी घेतली मी. तर अशा प्रकारे आपला व्लॉग मी इथंच एंड करते आणि भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि ज्या काही मी साड्या वगैरे घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. तर चला भेटू आता नेक्स्ट व्लॉग.